महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
कचरा वाहतूक करणाऱ्या महानगरपालिकेच्या डंपरनं पीएमपी चालकाला चिरडल्याचा धक्कादायक प्रकार वानवडीत घडलाय. संजय देशमुख असं मृत्यू झालेल्या चालकाचं नाव आहे. बसचा आरसा तोडून पळून जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या डंपर चालकाला पीएमपी चालकानं सुमारे अर्धा किलोमीटरचा अंतरचा पाठलाग करून थांबवलं. डंपर चालकानं गाडी पुढे नेण्याचा प्रयत्न केला असता धक्का लागून पीएमपी चालक खाली पडला. डंपरचं चाक त्यांच्या अंगावरून गेलं, त्यातच त्यांचा मृत्यू झालाय. ही घटना वानवडी येथील सनग्रेस शाळेजवळ शुक्रवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी महानगरपालिकेच्या कचरा डंपर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रजत बाभुळकर असं अटक केलेल्या डंपर चालकाचं नाव आहे. वानवडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सत्यजित आदमाणे यांनी दिलेल्या माहितीनुसार वानवडीतील संविधान चौक येथे शुक्रवार सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास पीएमपी बस आणि डंपरचा किरकोळ अपघात झाला. डंपर घासल्यानं बसचा आरसा तुटला. त्यावरून देशमुख आणि बाभुळकर यांच्यात वाद झाला. त्यानंतर बाभुळकरनं तेथून पळ काढला. अपघातात बसचा आरसा तुटल्यानं देशमुख खाली उतरले आणि रस्त्यानं जाणाऱ्या एका दुचाकी स्वाराच्या पाठीमागे बसून डंपरचा पाठलाग करू लागले. डंपर संविधान चौकातून पुढे गेला असता देशमुख यांनी दुचाकीवरून पाठलाग करून त्याला सनग्रेस शाळेशेजारी थांबवले. देशमुख यांनी डंपरच्या नंबरचा फोटो काढला आणि ते मागील बाजूस जात असताना बाभुळकर यांना डंपर सुरू करून तेथून निघण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी डंपरची धडक देशमुख यांना बसली, ते खाली पडले. त्यानंतर डंपरचं मागील चाक देशमुख यांच्या अंगावरून गेलं, त्यात ते गंभीर जखमी झाले. नागरिकांनी तात्काळ त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं जाहीर केलंय.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.